आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली आदित्य हॉस्पिटल सांगली ई एस आय आय एस ई एस आय सी राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली नुकत्याच लोकसभा निवडणुका झाल्या आहेत यामध्ये काँग्रेस नेत्यांनी आम्हाला आश्वासन दिले होते की तुम्ही आम्हाला लोकसभेला सहकार्य करा व आम्ही तुम्हाला विधानसभेला सहकार्य करतो पण आता काँग्रेस नेत्यांनी पाठ फिरवल्याचे दिसत आहे असे वक्तव्य युवा नेते, वक्त नेते विज्ञानदादा माने यांनी केले आहे मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये जो जनतेचे व सर्वसामान्यांचे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढत असतो वेळोवेळी वेड़ आंदोलन काढत असतो याकडे काँग्रेस पक्षाने दुर्लक्ष करत आयात उमेदवार देण्याचा जो प्रयोग करत आहे तो मिरज करण्या कदापि मान्य होणार नाही असेही विज्ञानदादा माने असे यांनी पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केले या सर्व आयात उमेदवारांना मिरजेची जनता व मतदारच योग्य वेळी त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही माझी उमेदवारी ही मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये असणारच आहे आणि माझ्या पाठीशी मिरज मतदारसंघातील जनता व मतदार ठामपणे उभे आहेत असे मला विश्वास आहे म्हणूनच या मनोवादी विचाराच्या पक्षाला व नेत्यांना मिरजेतील मतदार योग्य वेळी त्यांची जागा दाखवून देतील मोहन मोनकंडे यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झाला मिरजकर जनतेला हा खूप मोठा आघात झाला कारण की गेल्या पंधरा वर्ष ज्यांनी मुस्लिम समाजामध्ये बौद्ध समाजामध्ये मातंग समाजामध्ये मायनॉरिटीमध्ये जाती जातीमध्ये जा है। ते निर्माण करायचा प्रयत्न केला आणि मॅच फिक्सिंग केली तीन वेळा पालकमंत्र्यांसाठी त्यांची मूळ जी आर एस एसची आहे ज्यांच्या डी एन एमध्ये आर एस एस आहे असेच उमेदवार म्हणजेच वनखंडे मोहन वनखंडे यांची उमेदवारी कुठंतरी निश्चित आहे काँग्रेसची असं त्यांनी काल ओपनली सांगितलं यामुळं सर्व मायनॉरिटी अल्पसंख्याक आहे ह्यांच्यावरती है। घणाघात झाला कारण की आमच्यासारख्या शाहू आंबेडकर या विचारला संलग्न धरून आम्ही या पक्षामध्ये आलो पक्षामध्ये आल्यानंतर लोकसभेनंतर आम्ही खूप प्रयत्न केले पक्ष वाढीचे आणि आम्हाला न ग्राह्य धरता अल्पसंख्यांना न ग्राह्य धरता जिथं तुम्ही लोकसभा आणि विधानसभेला संविधान वाचवा या घोषणाबाजी करता परंतु तालुका लेवलला संविधानाचा विरोध मनस्मृतीच्या वाटेवर जे आहेत जे आर एस एसला संलग्न आहेत असल्या लोकांना तुम्ही हयात करून उमेदवारी देता ह्याचा एक विज्ञान युवक म्हणून ज्यां ज्यांनी म्हणजे आजपर्यंत लोकसभेला असेल किंवा विविध पाच वर्ष झालं आम्ही उपक्रम लावले महिषा योजना असून सगळ्या असून एक सर्वसामान्य मिरजेचा जनता आणि पुलेशाहू आंबेडकर विचारधारेला मानणारा मी युवक आहे याचा जाहीर निश्चित करतो कारण की वनखंडे आणि सुरेश खाडे ही दोघं ही एक ही दोघांना स्वतःचे पंजे माहिती आहेत गाठी माहिती आहेत दोघं उद्योगिक पार्टनर आहेत आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे ज्या ह्याच्या डीएनए मध्येच मोहन मोनखंडेंच्या जातीवाद आहे त्याला तुम्ही उमेदवारी द्यायचा विचार करताय म्हणजे हा सर्वसामान्य काँग्रेसच्या सच्चा कार्यकर्त्याचा हा कुठंतरी अपमान नाही का ज्या रक्ताचं तुम्ही म्हटला की आमचे काँग्रेस मध्येच रक्त आहे म्हणजे आमचं रक्त हे काँग्रेसच आहे तर तुम्हाला एखादा काँग्रेसच्या रक्तातला उमेदवार मिळाला नाही का तुम्हाला हयात करायची काय गरज लागली आज मॅच फिक्सिंग आपण बघतोय तीन वेळा ज्या पद्धतीने झाली तर ही एक प्रकारची मॅच फिक्सिंग आहे का हा सुद्धा प्रश्नचिन्ह सर्वसामान्यांच्या मनामध्ये आहे कुठंतरी सांगलीमध्ये बंडखोर करून लोक लोकसभेला सगळ्या जनतेने सांगली, सा जनतेन सांगली जिल्ह्याच्या दाखवून दिलं की त्यांना बी जे पी विरोधात विचारधारा संपवायची होती परंतु बीजेपीतला विचारधारा तुम्ही आज काँग्रेसमध्ये आणून काय सिद्ध करायचं होतं हा एक प्रश्नचिन्ह सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये पडलेला आहे त्यामुळं ही पुन्हा एकदा नोरा कुस्ती आहे असं मी जाहीर याचं आवाहन करतोय नोरा कुस्तीस यांनी आहे त्यामुळं हो, महाआघाडीची जी आमची मित्र लोक आहेत सी आर सांगलीकर जे असतील बाळासाहेब ओनमरे असतील सिद्धार्थ जाधव असतील परत धीर धनराज सातपुते असतील वंदना चंद्रशिवी असतील किंवा इतर सर्व उमेदवार असतील त्यामध्ये ज्यांनी राबले ज्यांची नाळ जुडली गेलेली आहे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेनं त्यांनी मिरज मतदारसंघात पाच वर्ष काम केलंय आम्ही अंगावर केसेस घेतले आम्ही या धडपडतोय पूर्ण अंगावर घेऊन काम करतोय जनतेची सेवा करतोय अशा यांना तुम्ही न विचारात घेता न काही सांगता जनतेला दे फसवणूक केली काल आणि अशा प्रकारचा माणूस तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये आणला तीव्र विरोध आहे कुठंतरी संविधानाला वाचवण्याची भूमिका असलेली तुम्ही जे दाखवताय आज दलित समाज मुस्लिम समाज बौद्ध समाज मातंग समाज आणि सर्वच अल्पसंख्याक या निर्णयावरती तुमच्या विरोध दर्शवतात त्यामुळं जर त्यांना उमेदवारी दिली तर आम्ही या सर्व उमेदवारांना आणि मिरजेच्या जनतेला एकत्र घेऊन आम्ही याचा जाहीर निश्चित करा कर आणि मिरजेच्या जनतेला तुम्ही असं ग्रांटेड धरू नका कारण की मिरजेची जनता अशी आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा त्यांचा पहिल्यापासून अजेंडा आहे तुम्ही बघा हाफीजबाई दत्तुरे साहेबांसारखा एखादा सर्वसामान्य घरात घरकरीचा कष्ट करणारा आमच्यासारखा एक युवक वर्ग त्यावेळी होता त्यांना सुद्धा मिरजेच्या जनतेनं आमदार केलेला आहे दोन वेळा त्यामुळे ही भावना तुम्ही जाणून घ्या जनतेची जनतेच्या मनातलं पहिला जाणून घ्या आणि मग तुमची उमेदवारी जाहीर करा कारण की मिरजेची जनता काहीतरी लोकांना तुम्ही खिशात पैसा घातला म्हणून त्यांची किंमत ठरवायची आणि मिरजेच्या जनतेची किंमत शून्य करायची ही प्रत्येक वेळी खपून घेणार नाही मिरजेच्या जनतेचा अंदाज हा भल्याभल्यांना लागलेला नाही आहे त्यामुळे त्यांच्यावर थोपायचा प्रयत्न करू नका ना नाहीतर येणाऱ्या कालावधीमध्ये मिरजेमध्ये सगळे उमेदवार मिळून आणि मिरजेची जनता मिळून एक बंडखोर उमेदवार निवडून उभा करेल आणि निवडून सुद्धा आणेल ही मला गॅरंटी आहे त्यामुळं सुरेश खाडेंचा दलाल तुम्ही कृपया करून परत आमच्यावर लादू नये ही तुम्हाला विनंती जय जय महाराष्ट्र